मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी मुंबई लोकलने प्रवास करून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. लोकल प्रवासादरम्यान त्यांनी प्रवाशांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या घटनेवर भाजप नेते प्रविण दरेकर यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं, Raj Thackeray यांनी लोकलने प्रवास करणं हा चांगला उपक्रम आहे, पण तो फक्त प्रसिद्धीसाठी नको. त्यांनी पुढे सांगितलं, मुंबईकरांच्या समस्या ऐकणे महत्त्वाचे आहे, पण त्यावर उपाय सुचवणे त्याहून महत्त्वाचे आहे.
आता लोकलनी तर सर्वसामान्य माणसं रोज प्रवास करत असतात. म्हणजे काय, एका वेगळ्या कुठल्या तरी वाहनातना या वेगळं काही इनोव्हेटिव्ह केलं असं काही नाही आहे. उलट लोकलनी प्रवास केल्यावर लोकलच्या समस्या काय, चेंगराचेंगरी कशी असते, अडचणी काय आहेत त्या तरी समजतील. सत्य हे परमनंट असायला पाहिजे. वेळोवेळी भूमिका बदलायच्या, असत्याची पाठराखण करायची आणि सत्याचा मोर्चा म्हणून पुढं जायचं, हे लोकांना त्या ठिकाणी समजतं.